नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शनिवार वाड्याचा वाद चिघळला. भाजपा खासदार मेधा कुलकर्णींवर धार्मिक तेढ निर्माण केल्याचा ठपका, एनसीपीची टीका, पोलिसात गुन्हा. कुणीही आपण सरकार असल्याच्या थाटात वागू नये, नीलम गोऱ्हे यांचा मेधा कुलकर्णींना टोला. हाजी अलीत हनुमान चालिसा म्हटले तर चालेल का, नितेश राणे यांचा सवाल. राज ठाकरे यांच्या तोंडी उद्धव ठाकरेंची भाषा असल्याचा आरोप आणि राज ठाकरेंकडे भाषणे देण्याची कला पण त्याने नेतृत्व होत नाही, रामदास आठवले यांचा थेट निशाणा. म्हणाले मराठी गुजराती दोघेही मुंबईकर. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सोलापूर येथील रहिवासी असलेले महादेव काशीनाथ जाधव हे काही कामानिमित्त बीड मार्गे जालनाकडे जात असताना त्यांना बीडहून गाडी न मिळाल्यामुळे त्यांनी आपल्या बीड येथील एका नातेवाईकांकडे मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या लक्षात आले की आपले महत्त्वाची कागदपत्रे हरवलेले आहेत. सर्वत्र शोधाशोध केली परंतु त्यांना ती कागदपत्रे मिळून आली नाहीत. सदरील कागदपत्रे हे त्या ठिकाणी कर्तव्यावर असलेले वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी श्री अजिनाथ मुंडे यांना सापडले. त्यांनी सदरील कागदपत्रांची तपासणी करून त्यावरून त्यांचे बीड येथील नातेवाईक बालाजी कुसळकर यांचा शोध घेऊन त्यांच्याशी संपर्क करून सापडलेली कागदपत्रे हे कुसळकर यांच्या स्वाधीन केले. यावेळी वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक श्री विजय जाधवर, राजेभाऊ तांदळे, संतोष हारके यांची उपस्थिती होती. पोलीस कर्मचारी अजिनाथ मुंडे यांच्या या कार्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी नरक चतुर्दशी निमित्त बीड शहरातील जिव्हाळा बेघर निवारा केंद्रामध्ये पहाटेच्या सुमारास सालाबादाप्रमाणे याही वर्षी पोलीस उपनिरीक्षक श्री राजू गुळभिले, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा मातृभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय तांदळे यांनी बेघर निवारा केंद्रामध्ये राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या अंगाला सुगंधी उटणे लावून अभ्यंग स्नान घातले. यावेळी जिव्हाळा बेघर निवारा केंद्राचे संचालक श्री अभिजित वैद्य, व्यवस्थापक राजू वंजारे, काळजीवाहक छायाताई सरोदे, चंद्रमणी गायकवाड, यश वंजारे यांच्यासह निवारा केंद्रातील ज्येष्ठ नागरिक सह महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवाळीचा बाजार आटोपून परत जात असताना दुचाकीला कारची जोरदार धडक बसल्याने एका 50 वर्षीय व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. ही घटना रविवारी सायंकाळी परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील पाथरी पोखर्णी महामार्गावर घडली. या अपघातातील इनोव्हा कार ही नांदेड जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या मुंबई येथील उपजिल्हाधिकारी लिंगापुरे यांची असल्याचे समोर आले आहे.
गाडीत महिला अधिकारी या कुटुंबासह प्रवास करत होत्या. अपघातग्रस्त वाहनावर महाराष्ट्र शासन असा उल्लेख आहे. वझुर बुद्रुक तालुका मानवत येथील प्रल्हाद माणिकराव चव्हाण वय वर्षे 50 आणि हनुमान वैराळे हे दोघे पाथरीहून वझूरकडे जात असताना पाठीमागून येणाऱ्या या इनोव्हा कारने त्यांना जोराची धडक दिली. या अपघातात प्रल्हाद चव्हाण यांचा जागीच मृत्यू झाला तर हनुमान वैराळे हे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी मयत प्रल्हाद चव्हाण यांचे चुलत भाऊ दत्ता उर्फ सखाराम चव्हाण यांच्या फिर्यादीवरून पाथरी पोलीस ठाण्यात कार चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून पाथरी पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतले आहे. तर या घटनेचा पुढील तपास PI Laxman Kendre यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Majid Shaikh, beat अंमलदार लोखंडे, विष्णू वाघ हे करत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. माजलगाव शहरापासून अवघ्या 20 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या सोमठाणा येथे आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास गावातीलच काही लोकांनी संगनमताने कट रचून गावातीलच लोकांच्या घरात घुसून महिलांना व वयोवृद्ध पुरुषांना तसेच लहान मुलांना जबर मारहाण करण्यात आली. या मारहाणीत जखमी झालेल्यांना माजलगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून काही जणांना गंभीर स्वरूपाचा मार लागला असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी बीडला हलवण्यात आले आहे. तर तस्लीम शेख वय वर्षे 55, अकबर पठाण वय वर्षे 30, सोहेल खान वय वर्षे 27, समीर खान पठाण वय 52 वर्षे, आसमा पठाण वय 40 वर्षे, नवीन खान पठाण वय 57 वर्षे, सईदा पठाण वय 45 वर्षे, जुल्फेकार पठाण वय 48 वर्षे, अरबाज खान पठाण वय 24 वर्षे, रफिक पठाण वय 50 वर्षे, सफिया शेख वय 35 वर्षे अशी एकूण 11 जणांना बेदम मारहाण करण्यात आली आहे.
ऐसा आम्ही झोपलेलो होतो, सकाळी सकाळी आले, बायाला मारलं, आम्हाला बी मारलं.
काय तुम्हाला न समजताच सगळं हे
हा, न समजता झोपीतच होतो आम्ही. सकाळी सकाळी येताना डायरेक्ट मारहाण केली सगळे लोकांनी गावातले.
हां. हां.
सगळे गाववाले एकट होऊन आम्हाला लाठीचार्ज केली.
बरं. बरं, काल बी अशीच घटना तुमच्या परिवारासोबत घडली होती.
काल बी अशीच घटना, काल बी असंच मारलं त्यांनी.
हां, बाकीचे पेशंट बी रेफर केले त्यांना बरं.
बीडला पाठवलं होतं.
मावशी, तुम्हाला जी मारहाण झाली, लहान मुलांना काही मारहाण करण्यात आली आहे का?
हा.
लहान मुलांना आली का?
हा, दवाखान्यात शरी केलेलं आहे. दवाखान्यात शरी केलेलं लहान मुला.
काय सांगाल, हे नेमकं कशी घटना घडून आली?
बोल.
बहुत मारे उन्होंने मेरे को, बहुत इधर मारा, दो तीन लड़की इधर मारा, दो तीन लकड़ी, बहुत चार जन ने मारे वो.
हां.
चार जन ने मारे लकड़ी मेरे को, दोनों दोनों ने.
कुल मिला के समझो कितने आदमी थे?
चार जन थे, चार जन, चार जन ने चार लकड़ी मारे.
चार लोकांनी तुम्हाला फक्त ह्या सगळ्यांना एवढी मारहाण करण्यात आलेली आहे.
हाँ.
काय कारण आहे त्याच्या मागं? नेमकं ही घटना कशामुळं घडली?
पूरा गाँव था ना.
वो चार लकड़ी भाई चाचा को मारे बोल के गई थी उसको, तो मेरे को मारे उन्होंने.
पूरा गाँव था.
हां, तुम्हाला कुठं कुठं लागलं आहे?
ये हाथ पे लगा, दोनों हाथ पे, दोनों पैर पे.
ये सूजे हाथ, ये पैर भी हमारे.
बरं, ज्यावेळेस ते लोक जे तुम्हाला मारहाण करण्यात आले होते, त्यांच्या हातात काय नेमकं होतं?
लकड़ी
काठी होत्या काल.
लाकडाच्या व्यतिरिक्त काही नव्हतं. ज्या लोकांनी तुमच्या मारहाण केली फक्त ते लाकडच त्यांच्या हातात.
दुसरं काय नव्हतं, काल. काल भांडण झालं तर काल त्याच्या हातात कोयते होते.
हां.
आज लकडी आहे. आज लकड्या आहे, कल कोयते थे.
बर. काल ज्या लोकांनी तुमच्यावर जो हमला केला आहे तेच तेच लोक आज परत होते का?
हा, तर कोयते होते. हा, तेच बरं.
युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. महाराष्ट्रातील बलुतेदार आलुतेदार गेली वर्षानुवर्षे पारंपरिक व्यवसायाच्या माध्यमातून जनतेची सेवा करत आहेत. स्वातंत्र्यानंतर देशामध्ये आरक्षण प्रणाली लागू करण्यात आली आणि त्यामध्ये प्रामुख्याने SC व ST प्रवर्गातील समाजाला न्याय देण्याचं काम राज्यघटनेने केले आणि नंतर घटनेच्या 340व्या कलमानुसार महाराष्ट्रातील 12 बलुतेदार आलुतेदार समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण देण्यात आले. परंतु तेव्हापासून ते आजतागायत ग्रामपंचायत ते लोकसभापर्यंत मायक्रो OBC समाजाला त्यामध्ये पुरेसे नेतृत्व करण्याची संधीच मिळाली नाही. त्यामुळेच आजही हा समाज शिक्षण, नोकरी व राजकीय आरक्षणापासून वंचित व उपेक्षित आहे. याच अनुषंगाने आपल्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता राष्ट्रमाता जिजाऊ चौक म्हणजेच केम्ब्रिज चौक, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर येथे भव्य रस्ता रोको करण्यात येणार आहे. तरी मायक्रो OBC बांधवांनी या आंदोलनात हजारोंच्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन OBC वंचित संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष श्री अशोक गंगाधर नाईक यांनी केले आहे. हिंदी, मराठी, भोजपुरी चित्रपटांचे मुख्य अभिनेते आणि बीडचे भूमिपुत्र डॉक्टर महेश कुमार यांना Rising Star of Indian Cinema हा भारत राष्ट्रभूषण पुरस्कार मुंबई येथे नुकताच प्रदान करण्यात आला. विविध भाषेतील समाज प्रबोधक चित्रपटांसाठी त्यांचे कौतुक करण्यात आले. या सत्कार समारंभामध्ये बोलताना डॉक्टर महेश कुमार म्हणाले की चित्रपट हा समाजाचा आरसा असतो. मनोरंजनासोबतच जर एखादा विचार देता आला तर नव्या पिढीत नवा दृष्टिकोन वृद्धिंगत होईल असा माझा प्रयत्न नवीन फिल्मची स्क्रिप्ट निवडताना असतो. बॉलिवूडमधूनही त्यांच्या या पुरोगामी विचारांचे स्वागत केले जात आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.